31 डिसेंबर 2024 रोजी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या हिवाली येथील शाळेला भेट दिली. शाळेत राबवल्या जाणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमांची माहिती घेत शिक्षक व विद्यार्थ्यांचे मंत्री भुसे यांनी कौतुक केले. यावेळी गटविकास अधिकारी गजानन लेंडी, जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन बच्छाव, उपशिक्षणाधिकारी भास्कर कानोश, शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी, सामाजिक कार्यकर्ते अजय बोरस्ते, गटशिक्षणाधिकारी मनोहर सूर्यवंशी, सरपंच माया बागुल यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. मंत्री भुसे म्हणाले की, शाळेचे उपक्रम कौतुकास्पद आणि अनुकरणीय आहे. या शाळेला जोडण्यात येणाऱ्या रस्त्यांसह पायाभूत सोयीसुविधा पुरवल्या जातील, असे सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना उद्यापासून सुरू होणाऱ्या नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. हिवाली येथील ही शाळा वर्ष 2016 पासून सकाळी 7:30 ते रात्री 8:30 पर्यंत 365 दिवस भरते. शाळेत शालेय शिक्षणासह विविध व्यावसायिक उपक्रमांसह शिकवले जातात. त्यामुळे विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने शाळेत येऊन येथेच 12 तासांपेक्षा अधिक वेळ येथे रमतात. शाळेतील वर्गखोल्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या शैक्षणिक साहित्यांची सुबकपणे केलेल्या मांडणीतून सजलेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार शालेय शिक्षण साहित्याची सांगड घातलेली विद्यार्थ्यांची कल्पकता येथे पाहावयास मिळते, अशी माहिती शिक्षक केशव गावित यांनी दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी 3 अंकी संख्यांचे पाढे बोलणे, इंग्रजी लिखाण, तोंडपाठ भारतीय राज्यघटनेचे कलम, दोन्ही हातांनी एकावेळी लिखाण करणे यासह इतर उपक्रम क्षणात उपस्थितांना करून दाखवले. Maharashtra Satbara news, Trimbakeshwar.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.